ताई, तुमचं नाव काय?
तायरा रहिमुद्दीन आतार.
कुठं आहे तुम्ही राहायला?
जेजुरी.
काय करता तुम्ही?
बांगड्याचं माझं बिझनेस.
काय करता त्या बांगड्यांचं?
फिरून बांगड्या विकते मी, भरते.
अच्छा, मला एक सांगा, अं, तुम्ही कोरोना काळाच्या अगोदर अं, काही केस वगैरे टाकलेली आहे का किंवा कोर्टात काही दावा चालू आहे का तुमचा?
मुली आहे, माझ्या मुलीच्या संदर्भात माझा दावा पोलीसचा चालू होता.
हां.
त्यात मला कुंभारकर वकिलांनी भेट घेतली माझी आणि मला म्हटलं की काय तुम्ही हे तारखाला चकरा मारताय, मी एका क्षणात मी सॉल्व करतो, पण त्याला असे असे पैसे लागतील.
हां हां. हां.
म्हणलं किती किती विचारले ना, तो साठ हजार म्हटला.
असे असे म्हणजे किती? हां. हं,
साठ हजार म्हटल्यावर नाही बाबा, माझी परिस्थिती काही अशी एवढी नाही आहे म्हटलं.
हं,
तो म्हटलं बरं मी तुमचा पत्ता दे, मी चार दिवसांनी घरी येतो. तो चार दिवसांनी घरी आला आणि साठचे पन्नासवर आला.
हं, हं,
पन्नासवर आल्यावर त्या क्षणीच मी त्याला दहा हजार रुपये दिले.
हं, दिले.
आणि त्याने फार दोन तीन वर्षांनी का तो अजून हे करेना म्हणून मी त्याच्याकडे गेले, तर त्याने मग दोन तीन वर्षांनी म्हटलं या तुमच्या मुलीला घेऊन कोर्टात.
हं. पुढं काय झालं मग?
कोर्टात या म्हणला, मी तुम्हाला सांगतो.
हां. हां.
मग त्याने माझ्या मुलीचे केसचं मला मोबाईलमध्ये दाखवलं.
हां.
म्हणलं मला वाटलं की हाय बाबा ह्याला सगळं माहिती, म्हणून साठ हजाराचं पन्नासवर आला.
हां. हां.
पन्नासमधून त्याला दहा हजार रुपये दिले रोख.
हां.
आणि त्याने दोन वर्ष झाले गप्प बसला आणि दोन वर्षांनी मला बोलवलं, म्हणलं मुलीला घेऊन या.
हां.
फक्त अर्ज दिला आणि ॲफिडेविट केलंय त्यांनी.
हां, म्हणजे ते अर्ज म्हणजेच ॲफिडेविट केलेलं आहे.
हो, तेवढंच.
हां.
त्याच्यानंतर परत तो नाही आला, त्याच्यावर परत आणि एक वर्षांनी आला आणि आणि दहा हजार रुपये घेऊन गेला.
एक वर्षांनी कशाला आला होता? कुठं भेटले तुम्हाला ते?
त्याच्यासारखं मागं लागले, फोन करायची मी.
हां.
मग तो फोनवर वाकडं तिकडं बोलायचा आणि मग प्रत्यक्ष दोन माणसं घेऊन आला तो आणि एक माणूस इथं जेजुरीला माझ्या घरी.
कुठं? हां, म्हणजे आत्ता राहताय तुम्ही त्या घरात?
हो.
ठीक आहे, मग?
मग तेव्हा दहा हजार रुपये दिले त्याला आणि आणि दोन काय कुठले कागद द्या म्हणला मुलीचे, मग ते दिले.
हां. त्यावेळेला तो शुद्धीत होता का?
नाही, काही नशा करून आलेला होता न मला म्हटला दारूची न काय काय कशाची.
काय केलेलं होतं त्यांनी? नशा म्हणजे कशाची नशा? हां, मग?
आणि मग मी करतो म्हटलं काम तुमचं, पण तुम्ही मला असं द्या.
हां.
मग रात्रीचा दोन जण आले, एक त्याचा जोडीदार आणि तो, तो दोघंही नशेत होते काय.
हां. हं, हं,
आणि मला म्हटले की आता ते करायचंय लवकर, म्हणला ते दोन डॉक्युमेंट राहिलेले द्या कागद आणि अजून दहा हजार रुपये द्या.
हं, हं,
मी दिले दहा हजार रुपये त्याला आणि ते कागद दिले.
हं.
परतही तो काही अजून त्याच्यावर त्यांनी काही ती कोर्टातही ती कागद नेलेली दाखल केली नाही आणि काही नाही.
मला एक सांगा, तुम्ही एकदा त्यांच्या घरी गेला होता कुंभारवळणच्या तिकडं कोणतं गाव आहे त्या गावाला, तर काय किस्सा घडला होता त्यावेळेला?
हम्म. हा.
मी असा माझ्या ऐकण्यात आलं होतं, तर काय किस्सा घडला होता?
मी उदाच्या वाडीला एक एप्रिलला गेले होते त्याच्या घरी.
हं,
काय तर त्याला त्याच्या आई हे सगळे मला म्हणले कोण आहे तू?
हं,
मला मी म्हण मग त्यांनी घरात बोलवलं मला, घरात बसले जाऊन. मग घरात जाऊन बसल्याच्या नंतर मी सगळं सांगितलं असं असं की तुमच्या मुलांनी हे केलं ते केलं. तर म्हटले तर आई म्हणती आणि बायको म्हटली की ते कोर्टात आहे, मग कोर्टात जा तिकडं.
हं,
तर मी म्हटलं येईल ना संध्याकाळी. तर नाही, तो पुण्याला गेलाय. खोटं बोलायला लागले, काही बी सांगायला लागले एकाच दोन. मी काय संध्याकाळपर्यंत हल्लेच नाही तिथनं. मग ते मोठी भाऊजाई त्याची पोलीस पाटील आहे वाटतं, तिने जरा काहीतरी विचार केला आणि सासूचं आणि त्यांचं वि- बोलणं झालं धीराचं धाकट्या, आणि ते अं, विचार करून माझे पैसे देणार होते, पण तेवढ्यात त्यांनी काहीतरी दुसऱ्याच व्यक्तीचं नाव घेतलं मधीच आणि पुन्हा फॉल्ट काढला त्यात, आणि माझे पैसे काही त्यांनी तेव्हा दिले नाही.
हं, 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 हं,
आणि अं, शिवीगाळी नाही केली त्यावेळेस, पण दुसऱ्यांदा एक मेला मी गेले आणि तर मला त्यावेळेस जो तो भाऊ धाकटा आणि ते सगळेच मला घाण इतकं.
हं. काय आहे धाकट्या भावाचं नाव?
धाकट्या भावाचं नाव मला माहित नाही, पण तो वाघेरे कॉलेजवर कोण आहे, सर आहे का प्रोफेसर आहे हे माहित नाही.
हं,
पण त्या भावानी, आणि तो वकील तर नव्हताच, पण त्या भावानी दुसऱ्यांदा पहिल्यांदा मला पोलीस स्टेशनमध्ये नेलं सासवडच्या.
हं, हं,
मी तिथनं हालाना म्हणून आमच्या घरातनं निघ म्हणला. मी म्हटलं मी निघत नाही, जा.
हं,
मी काय चोऱ्या केल्यात का?
हं,
माझे तुझ्या भावाने वीस हजार रुपये घेतलेले, मला माहित नाही तो भाऊ त्याचा म्हणतोय.
हं,
नाही माहित तर मी निघत नाही म्हटलं घरातनं, जा. मग त्याने सासवडच्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली का काय कोणास ठाऊक, पण मला पोलिसाची गाडी सासवडची आली आणि त्या गाडीत त्यांनी मला घेऊन गेले.
हं,
घेऊन गेल्याच्या नंतर तिथं म, विचारपूस झाली, तर त्याला बोलून घेतला. तो नुसता तिथं थांबला जरासा, आत पण नाही आला की लगेच गेला.
हं,
कोण माझे वीस हजार घेतलेले ते सराचा भाऊ यशोभूषण महादेव कुंभारकर पाटील वकील, त्यांनी माझे एवढे पैसे घेतलेले म्हणून मी त्याच्या घरी गेलेले होते.
हं, हं, हं,
तर त्याचा भाऊ म्हणतो की कोण तो माझ्या दारात आलीच कशाला, तो सर मारणारा माझ्या दारात आलीच कशाला.
हं,
म्हटलं त्या माझ वकिलाने माझे पैसे घेतलेले आहेत, मी त्याच्यासाठी आलेले इथं.
हं,
मग त्यांनी कंप्लेंट करून मला पोलीस स्टेशनची गाडी बोलवून घेऊन आला उदाच्या वाडीत आणि मला पण सासवडला घेऊन आला.
हं.
आणि तिथं काय बोलणं साहेबांचं, जमादार साहेबांचं आणि त्यांचं झालं, विचारलं त्यांनी नुसता हा किंवा नाही काय सुद्धा म्हणला नाही की चुटकीने पळून गेला वकील.
मला एक सांगा, तुम्हाला केव्हा शिवीगाळ झाली होती? गा गलीची शिवीगाळ कधी झाली होती?
अन एक मेला.
का?
ती त्याचा भाऊ म्हणला परत तू कशाला आली इथं, निघ माझ्या घरातनं.
हं,
ते भाऊ म्हणतो सर म्हणणारा, आणि नाही निघत म्हणलं जा काय करायचं ते कर.
हं.
तर तो इतका विचित्र घाण नीच. मी त्याला म्हटलं की त्याच्या बायकोला, वकिलाच्या बायकोला म्हटलं ही मी काळूबाईला नारळ फोडलाय उलटा, काय खा हा नारळ, गेले माझी ववळणी पण तू नारळ खा.
हं.
त्याच्या आईन ती तो म्हणतो ए नाही नारळ बिरळ काय खाणार नाही, खात ना म्हणलं तू दोषी आहे, नाही खात त्याची रांड रंडकी होईल म्हणलं, माझे पैसे त्यांनी घेतले. की तो नाही तसला घाण घाण इतका तो सर बोलणारा विचित्र बोलायला लागला की मला सांगायची सुद्धा लाज वाटायला लागली.
हं.
इतकं घाण बोलला मला, इतकं मला टेन्शन, मी हार्टचं मला त्रास आहे काय, मी अशा त्रासात मला घरचे ओरडतात तरी सुद्धा, पण मी माझे आज वीस हजार गेलेले आहेत.
हं.
समीर कुंभारकर सर आहे ना, त्यांनी इतकं विचित्र घाण वायपट बाया माणसांना, त्याला आया बहिणी आहेत का नाही, कसं बोलावं.
हं. हं.
हा सर आहे ना, मी ह्या सराच्या ह्याचा तरी आहे का तो, किती घाण इतकं विचित्र बोललाय मला, फार त्यांनी घाण विचित्र वायपटच.
हं. हं.
बायको त्याची ओढून येत होती त्याला, तर तो बायकोला ढकलून देऊन माझ्यावर बाया बिया सारून अंगावर यायचा धावत.
हं.
मी मी काय मा हा मारायला धावायला येत होता, पण मी मागणं ना मागं नाही हल्ली ना पुढं नाही सरली.
मारायला? मला एक सांगा, किती वर्ष झालेत ह्या सगळ्या प्रकरणाला?
आता ह्या भांडणाला हे महिना दोन महिने झाले,
हां, आणि तुम्ही पैसे दिलेले जा साधारण किती दिवस झाले असतील, किती वर्ष झाले असतील?
तिसरं चौथं वर्ष चालू आहे.
मग तीन चार वर्षामध्ये त्यांनी पैसे तुमचे दिलेच नाही का?
नाही
मग त्यांचं काय म्हणणं आहे ना की पैसे देणार आहे की नाही देणार आहे?
मग त्यासाठी मी दोनदा गेले ना, एप्रिल एकला आणि मे एक मे एकला दोनदा गेले, ते दोनदा ती ते ते प्रकरण केलं त्यांनी.
हं, म्हणजे दोन्ही पण एकदा. म्हणजे तुमच्यावरच अ, उघरी बागरी करतात ते.
हो हो,
मग आता त्यांचं काही म्हणणं आहे का तुम्हाला माहिती आहे का ते देणार आहे नाही देणार आहे काय?
काहीच नाही, मला काही कळेनाच. ही अशी शिवीगाळी करतायत, हे असं घाणघाण बोलतायत.
तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे अ, काय वाटतंय तुम्हाला?
माझे पैसे मिळावं मला बस, काही वाटत नाही मला दुसरं. त्यांनी केस नाही काय का दावा दाखल केलेला नाही, काही नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे का ते कुंभारकर वकील हे असेच धंदे करतात कोर्टात?
हो हो, असेच धंदे करतायत ते. इतरांचे सुद्धा त्यांनी अजून मी पाचशे जणांचं ऐकले, पण माझं स्वतः घडलंय ही मी खरं मी तुम्हाला सांगते.
अच्छा. पाच सहा जणांचं काय ऐकलं?
कोण म्हणते माझं दोन लाखाला त्याने मला टाकलंय, कोण म्हणते काय तो बंडल आहे, कोण म्हणतो पुण्याला मी स्वतः त्याचं चेंबरला जाऊन आलेले, ते म्हणले तो असाच आहे, अशा हात झाडले त्याला त्या चेंबर मधनं सुद्धा खाली केलेलं आहे.
हं.
म्हणजे पुण्याचं चेंबर चार नंबर त्याने त्या हँडलवर आहे त्याच्या, तिथनं त्यांना हाकलून दिलेलं आहे त्याला.
हां.
तो अशी वागणूक आणि असे कस्टमरचे पैसे घेऊन काम करत नाही.
सासवडमधलं पण काय आहे का तुम्हाला माहिती? काय माहिती झालंय का?
सासवडमधलं आता त्याच्याच आईने तोंडाने सांगितलं, तो कालिदास उबाळे कोण आहे, त्याचं त्यांनी पैसे हे केले, काम केलं, चांगलं केलंय काम, आणि परत येतोय आणि काय आमच्या दारात कुणाचं बी काय ऐकून. मी ती मला काय माहीत नाही. मी म्हटलं मी मला बाकीच्यांचं काय सांगू नका, मी स्वतः तुमच्या मुलाला दिलेले आहेत वीस हजार, मी त्यासाठी इथं येते. आई त्याची म्हणती इथं यायचं नाही, भाऊ बी त्याचा म्हणतो हे तर माझ्या दारात यायचं नाही, त्याच्या ऑफिसवर जा.
हं, हं.
ऑफिसवर गेले तर गडी असतात, तो नसतो.
हं.
ते गडी पण नशेत असते. तर एक दोन वेळा विचारलं पण ते गडी बी टिंगल केल्यासारखं हसतात काय बोलतात काय. मग कसं मी म्हणजे त्याच्या ऑफिसवर तरी जायचं सारखं.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला फक्त तुम्ही दिलेले पैसे, कष्टाने कमवलेले पैसे, त्याच्यामध्ये काही केलेलं नसल्यामुळं त्या वकिलांनी की तुम्हाला तुमचे पैसे फक्त परत पाठीमागं मिळावेत ही तुमची दादा आहे.
हो हो, मागणी आहे माझी.
म्हणजे ही तुमची मागणी आहे. ठीक आहे.